आमदार सिद्धार्थ खरात यांनी घेतला छावा चित्रपटाचा आनंद. असंख्य शिवसैनिकांनीही पाहिला छावाचा थरार. छत्रपती संभाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास संपूर्ण महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला माहीत आहे. मात्र धर्मरक्षक, स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना आयुष्यात किती यातना सहन कराव्या लागल्या, स्वराज्यासाठी किती खस्ता खाव्या लागल्या याचा इतिहास छावा चित्रपटात दाखवण्यात आला आहे. अल्पावधीतच प्रचंड लोकप्रियता मिळवलेल्या छावा चित्रपट पाहण्याचा मोह आमदार सिद्धार्थ खरात यांनाही आवरला नाही. त्यांनी असंख्य शिवसैनिकासह मेहकर येथील चित्रपटगृहात जाऊन छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित असलेला छावा चित्रपटाचा आनंद घेतला. तर छावा चित्रपटातील काही प्रसंगांनी त्यांना थक्कही केले, असे मत यावेळी आमदार सिद्धार्थ खरात यांनी व्यक्त केले. नेमके काय म्हटले आमदार सिद्धार्थ खरात, पाहूया.
छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी अनेकांना काही सांगायचं कामच नाही. यांचा अनोखा इतिहास हा जगप्रसिद्ध आहे आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास मात्र त्यांच्या जीवन चरित्रावर, जीवनपटावर एक छावा चित्रपट हा प्रसिद्ध झाला आणि तो छावा चित्रपटाच्या माध्यमातून त्यांचा इतिहास, औरंगजेबांनी केलेले क्रूर अत्याचार त्यांच्यावर कसे झाले या छावा चित्रपटाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रसिद्ध झालेले. तर या ठिकाणी छावा चित्रपट बघण्यासाठी मेहकर विधानसभेचे विद्यमान आमदार हे सुद्धा आलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे की छावा चित्रपटातून त्यांनी काय बोध घेतला, काय त्यांचा इतिहास आहे, कसं कसं त्यांना वाटलं, काय वाटतं साहेब? या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांचा इतिहास आपल्या सर्वांना माहीत आहे. मात्र छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास या छावा चित्रपटातून दाखवण्याचं एक महत्वाची भूमिका या ठिकाणी आली. आपण आज छावा बघितला, काय वाटतं?
छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी आणि एकूणच मराठा जी काही आपली साम्राज्य आहे त्याच्याबद्दल एक महाराष्ट्र आणि देशाला एक एक प्रकारची ती देणगी आहे. छत्रपती शिवराय हे यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. शौर्याचा तेजपुंज पुतळा छत्रपती शिवाजी महाराज आहेत. ते एक शेर आहेत या चित्रपटात म्हटल्याप्रमाणे आणि त्यांना साजेसाच त्यांचा पुत्र जो आहे छत्रपती संभाजी राजे तसाच शूरवीर आणि छावा आहे असं म्हणायला हरकत नाही. आजचा जो चित्रपट या ठिकाणी आम्ही पाहिला, आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातील सगळे आमचे जिल्हा उपाध्यक्ष आशिष भाऊ, आमचे सगळे किशोरभाऊ गारोळे, त्यांनी हा जो सिनेमा या ठिकाणी आयोजित केला होता या सगळ्या आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसाठी. याशिवाय सगळे कार्यकर्ते, शिवसेनेचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी सर्वजण उपस्थित होऊन त्यांनी हा चित्रपट पाहिलेला आहे. या चित्रपटामध्ये दोन गोष्टी आहेत सगळ्यात महत्त्वाच्या. एक तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास, ज्या प्रेरणेतून त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, जे तत्व त्याच्या पाठीमागं होतं आणि त्यांनी एक प्रकारची उर्मी त्या काळातल्या सगळ्या आपल्या समाज घटकावरती निर्माण केली होती. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झाल्यानंतर त्यांचा जो पुत्र राज राज गादीवर आलेले आहेत संभाजी राजे, त्यांनी छत्रपती शिवरायाला साजेसं इतकं तेजपुंज इतिहास आहे, इतका झंझावात आहे. सुमारे नऊ वर्षाचा जो कालावधी आहे छत्रपती संभाजी राजेंचा, तो अक्षरशः इतिहासाला गवसणी घालणार आहे. आणि पुत्र कसा असावा अशा प्रकारची त्यांचं काम राहिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहासात पहिल्यांदा हिंदवी स्वराज्याचं स्थापन केलं, रयतेचं राज्य केलं. इथल्या मराठा मराठा बहुजन जाती पातींना एकत्र घेऊन एक स्वतःचं स्थानिक स्वराज्य निर्माण केलं आणि ते जपण्यासाठी ते जपण्यासाठी छत्रपती संभाजीराजेंनी आटोकाट प्रयत्न केला. इतकंच नाही तर त्यांनी प्राणाची आहुती देखील दिलेली आहे. हा झाला एक भाग. त्यानंतर जो आजच्या चित्रपटामध्ये आपण जे बघतो की छत्रपती संभाजीराजेंचा जो अंत आहे तो ट्रॅजिक आहे, ती ट्रॅजेडी आहे, तो दुर्दैवी आहे. सं औरंगजेबाने अतिशय क्रूर पद्धतीनं संभाजीराजेंना संपवलं, परंतु जेव्हा संभाजीराजे संपलेले आहेत तिथे मराठ्यांचा इतिहास नव्यानं सुरू झालेला आहे. म्हणजे संभाजीराजेंचा शेवट हा मराठा जे काही सैरभर झाले होते त्याच्यामध्ये जागृती निर्माण केलेला इतिहास आहे. तुम्ही पाहिलं असेल संभाजीराजेंच्या निधनानंतर संपूर्ण मराठा जो आहे महाराष्ट्रातला तेव्हाचा तो चवताळून उठला होता. आणि शिवाजी महाराज नाही, संभाजी महाराज नाही, राजाराम महाराज नंतर गादीवर आले, ते सुद्धा जिंजीला गेले. त्यानंतर मग इथल्या घराघरातला महाराष्ट्राच्या मनामध्ये, त्याच्या माणसाच्या मनामध्ये छत्रपती शिवरायाची जी काही हिंदवी स्वराज्य ते संचारलं होतं. आणि त्यानंतर त्यांनी जो काही आहे घराघरामध्ये शिवाजी अवतरले होते, संभाजी अवतरले होते. ज्या क्रूर पद्धतीनं झाली तेवढ्याच तेवढीच उसळी जी आहे ती इथल्या मराठा या राज्यामध्ये निर्माण झाली आणि घराघरातला जो माणूस आहे तो पेटून उठला, त्यांनी राज्य केलेलं आहे.
आपण जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेस सुद्धा फितुरी झाली, तर त्याच कारणामुळे छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्यात आलं.
हा
आजही ती फितुरी महाराष्ट्रात दिसते.
फार अतिशय चांगला महत्त्वाचा प्रश्न आहे. मोठे मोठे जे काही राज्य या देशामध्ये निर्माण झालेले आहेत, तुम्ही पाहिलं असेल, जयचंद नावाचा राजा होता आणि पृथ्वीराज चव्हाण होते. जयचंद आणि पृथ्वीराज हे दोन्ही हिंदू राजे होते, परंतु दोघेही कझिन होते ऍक्च्युली ते. परंतु जयचंदला पृथ्वीराज चव्हाण यांचं शौर्य आणि यांचं राज्य मान्य नसल्यामुळं जयचंदनी फितुरी करून मोहम्मद घोरीला या देशावरती आमंत्रण दिलं आणि त्यांना सांगितलं की भारतावरती स्वारी करा. कशासाठी? स्वतःच्या स्वार्थासाठी. पानिपतची लढाई तुम्ही पाहिली असेल, जी इंग्रज विरुद्ध प्लासीची लढाई, सॉरी प्लासीची लढाई तुम्ही पाहिली असेल. इंग्रजांना मदत करणारा इथलाच आपला जो काही हे होता, भारतातलाच माणूस होता, त्यांनी इंग्रजांना मदत केली. त्याच्यामध्ये तुम्ही इतिहास पाहिला असेल की या लोकांनी त्यांना मदत केली आहे. आणि संभाजीराजे तुम्ही पाहिला असेल हा हा जो चित्रपट, संभाजीराजांना जे काही शौर्य आहे ते शौर्य कुणाच्यानी कुणाच्यानी थांबू शकत नव्हतं. आणि म्हणून संभाजीराजांना कैद करायचं असेल तर आपसातली दुही आणि जी फितुरी आहे ती या ठिकाणी आलेली आहे. फितुरी कुठल्या एका जातीची नाही, कुठल्या एका माणसाची नाही, फितुरी ही स्वार्थी जी लोक आहेत त्यांची आहेत. महाराष्ट्रात आज आज सुद्धा तीच फितुरी आहे. तुम्ही राजकारणामध्ये पाहिलं असेल, जे काही हिंदवी स्वराज्याच्या आधारावरतीच जी काही शिवसेना या ठिकाणी प्रस्थापित झाली होती, ती शिवसेना अतिशय जोराने चालली होती, महाराष्ट्र काबीज करायला निघाली होती, महाराष्ट्राचा स्वाभिमान घेऊन निघाली होती. पण महाराष्ट्राचा स्वाभिमान तोडून या महाराष्ट्रामध्ये जी फितुरी झाली ती याच तऱ्हेची झालेली आहे. आणि ती फितुरी जी आहे ती फक्त आणि फक्त स्वार्थासाठी आहे. मग तो औरंगजेब असेल तरी त्याच्या सोबत सुद्धा या ठिकाणची माणसं हातमिळवणी करायला तयार नाही. औरंगजेबासोबत हातमिळवणी झालेली आहे, ब्रिटिशांना म्हणजे ब्रिटिशांसोबत या ठिकाणी हातमिळवणी झालेली आहे. जयचंदानी म्हणजे मुघलांसोबत, मोहम्मद घोरीसोबत हा हातमिळवणी केलेली आहे. आणि महाराष्ट्राच्या राजकारणात सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणात सुद्धा स्वार्थासोटी स्वार्थापोटी जे काही ही जी फितुरीची जी कहाणी आहे ती अशीच पुढे झालेली आहे. महाराष्ट्रात सुद्धा फितुरी आहे. फितुरी तत्व आहे ते काळाच्या पलीकडे गेलेलं आहे. माणसाच्या मनामध्ये फितुरी असते, जिथं फितुरी होते तिथे मोठमोठे साम्राज्य सुद्धा उलथून पडतात. दुर्दैवी गोष्ट आहे, फितुरी असणारी माणसं या जगामध्ये आहेत, या देशामध्ये तेव्हाही होते ना आजही आहे.
आपण हा चित्रपट बघितला, अ, युवकांसाठी काय प्रेरणादायक आहे, कोणता क्षण आपल्या मनाला भावला?
खरं तर या ठिकाणी अनेक प्रसंग आहेत की तिथे रोमांच उभं राहतं आणि शेवटी संभाजीराजेंचा जो जो काही शेवट आहे तो मनाला मनाचं म्हणजे अक्षरशः काळीज पिळवटून निघणारा असा क्षण आहे. त्यामुळे तो क्षण माझ्या कायम स्मरणात राहिलेला आहे.
साहेब, अ, शेवटचा
आणि तो जो ट्रॅजिक एंड आहे, ज्याला दुर्दैवी अंत म्हणतो, ट्रॅजेडी आहे, संभाजीराजेंचा जो अंत आहे ती ट्रॅजेडी आहे, ती मनाला थोडीशी रुचली नाही.
तर शेवटचा प्रश्न, आजही इतिहासक अभ्यासक जे आहेत तर त्यांना जीव मारण्याच्या धमक्या येतात. छावा चित्रपट असेल, संभाजी संभाजी महाराजांची सिरियल असेल, या माध्यमातून आजही इतिहास इतिहासकारांना जीव मारा धमक्या येतात. इंद्रजित सावंत यांनाही नागपूरच्या एका कोरटकर नावाच्या व्यक्तींना जीव मारायची धमकी दिली, कितपत योग्य आहे? त्यांच्यात मुख्यमंत्री यांचा सुद्धा उल्लेख, काय वाटते एकंदरीत?
अतिशय दुर्दैवी गोष्ट आज महाराष्ट्रामध्ये घडते. पूर्वी असं कधी झालेलं नाही, पण अलीकडे जी काही झुंडशाही आलेली आहे, जे काही विवेकाचं विवेक बुद्धी जी आहे ती आज काम करत नाहीये आणि जेव्हा विवेक काम करत नाही अशा वेळेस ही अशी ज्याला झुंडशाही जी म्हण म्हणतो आपण ती पुढे येते. महाराष्ट्र असेल, देश देश असेल आणि लोकशाही व्यवस्था असेल, इथे झुंडशाही चालत नाही. तुमचा एखाद्याचा विचार आपल्याला पटत नसेल तर त्याचा प्रतिवाद करा, पण प्रतिवाद करता येत नाही म्हणून मग शक्ती प्रदर्शन करून झुंडशाही करणं कधी योग्य आहे? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे अतिशय एक विद्याविभूषित आहेत आणि ते सुसंस्कृत आहेत. ते किमान या गोष्टीला थारा देणार नाहीत अशा प्रकारची अपेक्षा मी त्यांच्याकडनं करतो आहे.
भाऊ, आज आपण छावा चित्रपट बघितला, काय वाटतंय, कसा चित्रपट?
खरोखर महाराष्ट्राच्या आत्ताच आमदार साहेबांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्राचा इतिहास आणि देशाचा इतिहास ज्या पद्धतीने सांगितलं, तशीच परिस्थिती महाराष्ट्रावर आणि या राज्यकर्त्यावर राजकारणामध्ये या ठिकाणी झालेली आपल्याला ओढवते. परंतु आजचा चित्रपट आम्ही सर्व शिवसैनिकांनी ज्या उत्साहाने या ठिकाणी बघत आहोत, खरोखर आजची जे राज्य आहे हे स्वराज्य आणि स्वराज्याच्या गादीवर भारत भारतातला स्वराज्यातला प्रत्येक घटक बसावा अशी स्त्रीची इच्छा त्या ठिकाणी होती. आणि त्या पद्धतीने सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी आपण सर्वांनी जी फितुरी त्या काळात झाली ही आताही त्या ठिकाणी होत आहे, ही वृत्ती आपण या ठिकाणी दूर केली पाहिजे. आणि म्हणून आपल्या येथील सर्व तरुणांनी हा पिक्चर मोठ्या संख्येने या ठिकाणी बघावा आणि निश्चित आपल्या स्वराज्याचं, आपल्या राजांचा इतिहास आपण त्या ठिकाणी जाणून घ्यायचा घ्यावा ही आपल्या सर्वांना या माध्यमातून विनंती करतो.
काय वाटतंय, आपण आज छावा चित्रपट बघितला, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास यामधून दाखवण्यात आला, काय वाटतंय, कसा चित्रपट होता, युवकांनी काय प्रेरणा घ्यावी?
आ- अंगावर शहारे आणणारा पे- म्हणजे चित्रपट आहे. इतिहासात खरोखर म्हणजे एकदम जबरदस्त विचार आणि युवकांनी अं, हा पिक्चर पाहावा आणि अशी फितुरी होणार नाही या याच्यासाठी थोडंसं म्हणजे पर परिवर्तन करावं.
आपल्या महाराष्ट्रात सुद्धा अशीच फितुरी झाल्याचं
वास लागली झालीच ना, फितुरी झालीच ना.
पण छावा पिक्चर बघितला, यामध्ये छत्रपती नावाचा उल्लेख होतो, काय असे छत्रपती नाव, काय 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 अर्थ असतो नेमका?
छत्रपतींचा अर्थ सांग. छ छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे.
छत्रपती शिवाजी महाराज हिंदुस्थानातल्या प्रत्येक मातीतल्या माणसाला शेवटच्या क्षणापर्यंत लढाव कसे असे स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज हे या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला अ, या ठिकाणी या प्रसंगी आहे. आपण पाहता आपला विदर्भ प्रत्येक क्षण आपल्यासोबत.